नवापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा बोकळझर येथे डेव्हलपमेंट सपोर्ट सेंटर Nandurbar अंतर्गत सुरू असलेल्या पोषणम प्रकल्प तसेच एकात्मिक बाल विकास प्रकल्प नवापूर आणि ग्रामपंचायत बोकळझर यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय पोषण माह कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमात दहा आहार समूह, पौष्टिकतेने परिपूर्ण थाळी, परसबाग, वैयक्तिक स्वच्छता, एक हजार दिवसाचे महत्त्व, महिला व पुरुष समानता या विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी गावाचे सरपंच राहुल गावित यांनी गावात सुरू असलेल्या शासकीय योजना संदर्भात तसेच गावातील कुपोषण दूर करण्यासाठी ठोस अजेंडा ठरवण्यात येईल असे सांगितले. तसेच पोषण आहार विषयक जनजागृती करण्यासाठी आपकी जय कला पथकद्वारे गाणे, नाटके याद्वारे जनजागृती करण्यात आली. पर्यवेक्षिकामार्फत पोषण प्रतिज्ञा घेण्यात आली. कार्यक्रमात वनभाजी महोत्सव प्रदर्शनी ठेवण्यात आली होती. या महोत्सवात विविध प्रकारच्या रानभाज्या ठेवण्यात आल्या होत्या. याबद्दल उपस्थितांना माहिती देण्यात आली.
एकच व्यक्ती घ्यायचं होतं म्हणून मला त्याने ग्रामपंचायत सदस्य म्हणून तिथे बिहार पटनाला राष्ट्रीय ग्राम ग्रामस्वराज्याच्या वतीने पंचायत राज मंत्रालयाकडून बोलवण्यात आलं होतं. तिथे सर्वात जास्त विषय झाले ते महिलांवर झाले, महिलांवर आणि बालकांवर. आज जो पोषण आहारचा विषय जो आहे तो पोषण आहारचाच विषय तिथे पोषण आहार आहे, महिलांना कोणत्या पद्धतीने सुरक्षा, आत्म गावात कोणत्या सुरक्षा आहेत याच्याचवर जास्त भर दिलेला होता. आणि जवळपास आम्हाला महिला प्रथम किरण बेदी मॅडम म्हणजे I S madam प्रथम महिला I S madam होत्या, त्यांनी सुद्धा तिथे ज्या दिवशी आम्ही दिल्लीला गेलो त्या दिवशी एका दिवसाची कार्यशाळा होती, त्याच्यात त्यांनी सुद्धा सर्वात म्हणजे तिथे आम्हाला खूप काही गोष्टी सांगितल्या की महिला जोपर्यंत पुढे येत नाही तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाही. महिलांना या देशात सर्वप्रथम जास्त मानाचं स्थान स्थान दिलं जात आहे, कारण महिला ह्या तुम्ही चुलीपासून म्हणजे मुलाला सांभाळण्यापासून तर सर्व गोष्टी तुम्हाला कोणत्या वेळेस कोणतं जेवण द्यायचं सर्व गोष्टी तुम्हाला माहिती असतात. जो पुरुष असतो त्यांना काहीच माहिती नसतं, कारण ते त्यांच्या काम व्यवसाय धंद्याला जात असतात बाहेर. आणि जी महिला आहे ही खरोखरच जोपर्यंत तिला पोषण आहार विषयी माहिती नसेल तोपर्यंत जे बालक आहे हे सुदृढ होऊ शकत नाही.